नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्या संदर्भातला जो काही जी आर आहे तो जी आरसुद्धा आलेला आहे. तर या जी आरमध्ये नक्की काय सांगितले आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाचे भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास मान्यतासुद्धा देण्यात आली आहे. तर सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रित कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाते उघडण्यास शासनाने मान्यतासुद्धा देण्यात आली होती. तर प्रस्तुत योजनेअंतर्गत पहिला हप्ता हा माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे वीस कोटी इतका निधी वितरित करण्यात आला. तर दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी, तसेच तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण पाच हजार पाचशे बारा कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यात शासनाची विचाराधीन ही बाब आहे. तर या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो पहा की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाकडून आता मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आता शासनाकडून हा जी आरसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर जे काही प्रतीक्षेत असणारे शेतकरी आहे त्यांना आता हा दोन हजाराचा चौथा हप्ता हा लवकरच वितरित होणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण जी आर होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद.